राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या भरपूरच चर्चामध्ये एक विषय आहे, सुरज चव्हाण हा बिग बॉसमध्ये गेला आहे. आता बिग बॉसमध्ये म्हणजे बिग बॉसमध्ये जाणे म्हणजे काय, प्रथम आपण जाणून घेणार आहेत मित्रांनो, बिग बॉस हे काय भानगड आहे. तर मित्रांनो, बिग बॉस हे अशी भानगड आहे का ज्या ठिकाणी जे कलाकार आहे ती म्हणजे अशा दहा ते पंधरा कलाकारांची निवड होते आणि मग जिथं म्हणजे ते बिग बॉसचं ठिकाण आहे तिथं त्यांना आमंत्रित केलं जातं आहे. मग तिथं जाऊन मग असा मोठा रूम राहतो आहे असा, म्हणजे मी पण ऐकला असा, आणि त्या रूममध्ये ते तीन महिनं त्यांना ते घालवावं लागत होती त्या रूममध्ये, बाकी लाईट वगैरे सगळं राहत आहे, पण तीन महिने तिथं कॅलेंडर राहत नाही, म्हणजे कुठली त्यांनी तारीख कळत नाही, घड्याळ राहत नाही, टायमिंगचं काही भान राहत नाही, का आता सकाळ झाले का दुपार झाले का संध्याकाळ झाले असं काहीच कळत नाही. असं तीन महिनं त्याच्यामध्ये घालवावं लागत होती. असा भरपूर मोठा रूम राहतो त्याच्यामध्ये आणि मग स्वयंपाक पाणी आपला हातानंच करून खायचा असा राहत आहे. आणि तिथं दहा पंधरा जणांची टीम राहते, म्हणजे कलाकारच बोलावलं जातं तिथं. आणि मग असं ह्या आणि मग त्याच्यामध्ये मग दिवसभर काय त्यांचा खेळ वगैरे चालत असतील ते वेगळंच राहते, ती त्या टी व्हीला थोडंसं दाखवत होती कधी कधी बिग बॉस. मग मित्रांनो, म्हणजे सांगायचं तात्पर्य असा का आज एक गरिबाचा पोर सुरज चव्हाण हा बिग बॉसमध्ये गेला मित्रांनो. आणि मित्रांनो कसं आहे का तो त्याचा संघर्षमय जीवन होता, इतका संघर्षातून तो पुढे गेला ना, तर त्याचे आईवडील तो लहान असतानाच वारले होतं, म्हणजे आई वडील आधी वारले, म्हणजे त्यांचे वडील शेळ्या सांभाळायचे. मग शेळ्या सांभाळत असताना मग ते त्यानंतर ते थोडेसे वयमान झाले अस किंवा आजारपणामध्ये त्यांचं निधन झालं सुरज चव्हाणच्या वडिलांचं. पाठीमागं पाच मुली आणि एक मुलगा हा सहावा सुरज चव्हाण होता. मग सुरज चव्हाण म्हणजे शाळेमध्ये जायचा, पण कधी कधी शाळा तो चुकवायचा. मग त्याची आई त्याला म्हणजे काही बुवा असं दमबाजी शिव्या देत असेल का शाळेत का जात नाही तू, पण वडिलांचा एकूणच्या एकला असल्यामुळं मग वडील लाडामध्ये तू जाईल नाही तर नाही जाणार असं त्याच्या आईला म्हणायचे. मग ती पण दुर्लक्ष करायची. मग असंच शेळ्या सांभाळत असताना आजारपणात म्हणा किंवा काही दुःखद निधन झालं त्यांच्या वडिलांचं, त्या टायमाला सूरज हा म्हणजे गावामध्ये गोट्या बिट्या खेळायचा, गोट्या खेळायचा पोरांमध्ये जाऊन. मग त्याला कोणातरी सांगितलं का भाऊ तू तुझे वडील वारले, तुला यायला लागत आहे, तिकडं चाल. पण त्याला आता वडील वारलेत म्हणजे नेमकं काय झालं आहे ह्याच सूरज चव्हाणला कळत नव्हता मित्रांनो, एकदम अज्ञानमय होता त्याचावाला. मग तिथं गेला तो, मग तिथं गेल्यानंतर बुवा जवळ पण नाही गेला, पण मग आता जवळ आता अज्ञान असल्यामुळं मग वारणे मरणे असं म्हणजे <clears throat> काय होतं ना मित्रांनो हे माहीत नव्हता. चला वडील वारल्यानंतर मग काय झालं, त्याचं हे संघर्षमय जीवन आहे मित्रांनो.
मग वडील वारल्यानंतर मग आई त्याची अडवली <clears throat> त्या टायमाला. मग आई अडवली, मग त्याचे वडील जिकडे शेळ्यांका जायचे डोंगराला तिकडं ती जायची का ती आहे तिकडं. असं जाता जाता मग ती शेवटी एक दोन चार वर्षे नंतर मग ती पण वारली. मग आता सुरज एकटाच राहिला, तो पण बारीक, हां पाच बहिणी पाठीमागं. मग त्यांचा सांभाळ त्यांची जी एक आत्या होती तिनं केला. मग त्यांचा सांभाळ तिनं केल्यानंतर मग सुरज हा शेतावर कुठेतरी काम करायचा किंवा मग त्याच्या बहिणी ज्या होत्या काही छोट्या छोट्या होत्या त्याच्या आत्याने, मग त्या पण मजुरी मोलमजुरी करायच्या, त्यांच्या आत्या सांभाळायची त्यांना, त्यांचा उदरनिर्वाह तिथं व्हायचा. आणि सुरज हा गावामध्ये आहे ना मरे माता म्हणजे मरे आईचं मंदिर असं मला वाटतं ते होतं. मग तिथं जायचं, तो मंदिरामध्ये बसायचा सुरज. आणि मग त्या मंदिरामध्ये आहे ना मग तिथं मग गूळ नारळ शेर शेरणी हे निवद हे लोकं ठेवायची. मग तो ते खाऊन उदरनिर्वाह करायचा. कधी गावात फिरताना मग कोणा काय दिलं दिलं जेवण वगैरे तो ते खायचा. म्हणजे याचा अर्थ असा नाही होत मित्रांनो का त्याला त्याची आत्या सांभाळत होती म्हणजे ती देत नव्हती, ती पण जेवण द्यायची मित्रांनो. पण आता सुरज म्हणजे असाच थोडा उन्हाडक्या मारत फिरायचा. मग मात्र त्याच्या अंगी कला होती, व्यायाम करायचा. मग त्याचा भास आहे ना एक दिवस त्याला काय म्हणला, मामा तुझ्या आवाजात आहे ना एक टिकटॉक काढू आपण व्हिडिओ. पण ते सूरजला काही माहीत नव्हतं. मग ते टिकटॉक व्हिडिओ ते सुरज चव्हाणना काढला. हळूहळू त्याला प्रतिसाद भेटत गेला, भरपूर प्रतिसाद भेटत गेला. मग त्यामध्ये कसं आहे, मग प्रतिसादही भेटायचा, लोक शिवाय द्यायची कमेंटमध्ये, जसे की आता आम्हाला यूट्यूबरला कमेंटमध्ये वाईट बोलतात लोक, मग त्याला शिवाय द्यायची कमेंटमध्ये. पण सुरज अज्ञान असल्यामुळे शाळा शिकत शाळा शिकायलाच नव्हता तो. मग अज्ञान असल्यामुळे ना मग त्याला त्या कमेंटला तो काही रिप्लाय द्यायचा नाही. मग त्यानंतर तो भरपूर प्रसिद्ध झाला टिकटॉकमध्ये. मग लोक सत्काराला त्याला म्हणजे कुठं असं कार्यक्रमाला समारंभाला कुठं उद्घाटनाला बोलायची, भरपूर पैसे द्यायचे त्याला, असं मानधन काहीतरी द्यायचीच लोका. मग तिथून मग तो प्रसिद्ध होत आला. पण ते पैसेही त्याला मोजता येत नव्हतं, अज्ञान असल्यामुळं. मग ते पैसे दुसरेच हे लोक हे करून घ्यायचे, असे त्याच्या घ्यायचे त्याच्याकडून. मग तो असाच मग हळूहळू मग नंतर आहे ना मित्रांनो एक आघात झाला त्याच्या जीवनात असा का टिकटॉक हे क्षेत्र बंदच होऊन गेला. टिकटॉक त्या टायमाला बंद झाला. आणि मग टिकटॉक बंद झाल्यानंतर मग सुरज चव्हाण थोडा नाराज झाला असेल का आता आपलं एवढं व्हिडिओ एवढं फॉर्मलं होतं आणि आता टिकटॉकही बंद झाला, आता काय करायचा. मग त्या टायमाला मग टिकटॉक बंद झाल्यानंतर पुन्हा इंस्टाग्राम आला आणि मग तो हिंमत हारला नाही. मग त्याच्याजवळ कला होतीच ना मित्रांनो, काहीही गेलं काहीही बंद झालं तरी जे ज्ञान आहे ते कोणी चोरू शकत नाही, कला कोणी चोरू शकत नाही. मग त्याने इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, तिथं पण त्याला भरपूर प्रतिसाद भेटला भरपूर. मग तो असा व्हिडिओ बनवायचा, मग मोलमजुरी करायला तो कुठं कोणाच्या इकडं असं कोंबड खत पांगवायला ह्या त्या जायचा.
मग ही कलेनं तो जास्त प्रसिद्ध झाल्यामुळे ना मग मित्रांनो काय झाला का, मग त्याला एक दिवस असं म्हणजे बिग बॉस इथून मग त्याला कोणतरी म्हणजे आमंत्रण दिलं का तुला तिकडे यावं लागत आहे, तीन महिने राहावं लागेल. तर त्यांना सांगितलं मी येणार नाही सूरजना, का मी महागाव सोडून तीन महिने कुठंच राहणार नाही. मग ते पुन्हा गेले, पुन्हा दोन तीन वेळेस त्यांना नकार दिला होता. मग त्याची जी बहीण आहे ना तिनं त्याला सांगितलं का तू जा, एक तुझ्या भल्यासाठी आहे बुवा, तू जा. मग तो गेला तिथं मित्रांनो सूरज. आणि सूरज तिथं गेल्यानंतर पण मित्रांनो त्याची आई पण वारली होती बरं का त्या टायमाला. मग सूरज तिथं गेल्यानंतर आत्ता मग तिथं भरपूरच कोणी कोणी होते ते काही लोक हसायला लागले सूरजला, त्याचा असा अवतार येत्या पाहून. पण आज सहा ऑक्टोबर म्हणजे सहा ऑक्टोबरला त्याच म्हणजे सगळ्यांचे जे डोळं लागलो लागून राहिलं होतं त्या बिग बॉसवरती भरपूर चर्चा होती. आणि आज तो सुरज चव्हाण त्या बिग बॉसमध्ये विजेता ठरला आहे आणि एक ट्रॉफी आणि सव्वीस लाख रुपयाचा चेक त्याला त्या ठिकाणी भेटला मित्रांनो. जिंदगीमध्ये लाईफ बनली त्याची आणि नाव पण गाजवलं आणि बिग बॉसला सुद्धा प्राधान्य भेटला. त्याच्या गावातल्या लोकांनी फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये त्याचा स्वागत केला आणि तीच लोकं त्याला वाईट कमेंट करत होती वा शिवीगाळ करत होती. पण तो कोणत्या परिस्थितीतून आला मित्रांनो, आईवडील लहानपणीच वारले, आत्याने सांभाळ केला, नैवेद्य खाऊन कोणातरी दिला ते खाऊन आणि कष्टमय जीवन जगून हा सुरज चव्हाण आज बिग बॉसमध्ये विजेता ठरवून आणि भरपूर असं नाव कमावलं आहे. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा, आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी इतिहास रचला आहे ना त्यांनी संघर्ष केला आहे भरपूर आणि संघर्षमय जीवन जगा मित्रांनो, कष्ट करा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सूरज चव्हाणचा व्हिडिओ विषय काढायचा असं आहे मित्रांनो, आज एक आम्ही कलाकार आहोत आणि एक कलाकार आणि कलाकाराची स्तुती करणे हा आमचा अधिकार आहे आणि कलाकाराला एक उत्साह प्रोत्साहन देणे. आणि आज जर आमचा व्हिडिओ हा त्या सूरज चव्हाणने जर पाहिला ना तर त्यालासुद्धा छान वाटेल मित्रांनो. तर किती संघर्षातून हा सुरज चव्हाण आला आहे. तर मित्रांनो कष्ट करा, कोणत्याही क्षेत्रात आपण पण यशस्वी व्हाल. अशा लोक आणि लोकांच्या वाईट बोलण्याकडे लक्ष टाकू नका. सुरज चव्हाण नाही तेच सुरज चव्हाण नाही तीच लोकं बोलली होती, आज तीच लोकं खांदे घेऊन नाचत आहेत मित्रांनो. तर मला सांगणं एवढंच आहे मित्रांनो, कोणत्याही क्षेत्र असो कष्ट करा, मेहनत करा, बाकी लोकांकडे लक्ष टाकू नका. लोकं वाईट बोलतील तुम्हाला, पण तुमचे वाईट प्रसंग जर आला ना तर ती लोकं तुम्हाला पोसायला येणार नाही. तर पुन्हा एकदा मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.